नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील तमाम विद्यार्थी जे तर मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात आता पुढच्या शेड्यूलची वाट पाहत होते. नुकताच एम सी सीकडनं एक डिटेल शेड्यूल, ज्याच्यामध्ये round one, round two, round three आणि चौथं राऊंड जे आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड, या सगळ्या संदर्भानं जे एक शेड्यूल पब्लिश झालेलं आहे. परंतु आता प्रतीक्षा आहे महाराष्ट्राचं शेड्यूल केव्हा येईल. त्या संदर्भामध्ये मला आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये दोन कमेंट्स दिसल्या ज्या एकमेकाला पूरक होत्या, म्हणून आपण त्या कमेंटच्या संदर्भानं डिटेल माहिती ओव्हरऑल सगळ्या पालकांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाचं आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेग्युलर अपडेट्स आपल्याला पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला शेअर करतो, त्या ग्रुपलासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये सगळे अपडेट्स येत राहतील. तर कमेंट्स अशा होत्या, महाराष्ट्र स्टेटचे रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होणार, ही एक पहिली कमेंट होती. आणि दुसरी कमेंट होती की रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील. आता हालाकी साधारण रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल हे पण आपण काही व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. डॉक्युमेंट्स कुठले लागतील या संदर्भात आपला एक सेपरेट व्हिडिओ होता, परंतु आता बऱ्याचदा ते व्हिडिओ वर जातात किंवा ते बऱ्याचदा पालकांना सापडत नाहीत आणि मग योग्य माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आता परत एकदा नव्यानं साधारण प्रक्रिया कधी सुरू होईल आणि डॉक्युमेंट्स कुठले लागतील असे दोन्ही विषय जे आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राची जी काय रजिस्ट्रेशन प्रक्रिया असते किंवा ॲडमिशनची जी प्रक्रिया असते ही ऑल इंडियाचं जे शेड्यूल असतं त्याला विचारात धरून किंवा त्याला पॅरलल ही आपली शेड्यूलची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया, ॲडमिशनची प्रक्रिया असते. आता आपल्याला माहिती आहे की ऑल इंडियाचं शेड्यूल ऑलरेडी आलेलं आहे, जे की आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या राऊंडचं शेड्यूलसुद्धा ऑलरेडी म्हणजे त्याचा तर एक सेपरेट व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केला आहे सकाळी. परत एकदा शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर पहिल्या राऊंडची रजिस्ट्रेशन प्रक्रिया चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान, एकवीस ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. आणि मग या शेड्यूलला धरून महाराष्ट्राची सुद्धा प्रक्रिया होणार आहे. पण मग आता नेमके रजिस्ट्रेशन कधी सुरू होतील तर बघा, महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जे काय एकूण ब्राउचर आहे त्याची यावर्षीचे काही रूल्स असेल, गाईडलाईन असतील, तर हे आपल्याला येणं अजून अपेक्षित आहे, अजून आलेलं नाही आहे. परंतु माझा जो काय अनुभव सांगतो त्यानुसार महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया भलेही ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन चौदाला सुरू होईल, परंतु होऊ शकतं की सेकंड वीकच्या म्हणजे एक दहा अकरा तारखेच्या दरम्यान, बारा तारखेच्या दरम्यान ही महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होऊ शकते. मग या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत साधारण एखाद्या आठवड्याचा वेळ मिळतो. हे कदाचित दहा अकरा तारखेला जर सुरू झाले तर सतरा अठरा तारखेपर्यंत याची मुदत राहील. त्यानंतर पुढचा जो ऑल इंडियाचा जो पहिला राऊंड आहे तो तोही तेवीस तारखेला पब्लिश होणार आहे, ऑफिशियल जी डेट आहे त्यानुसार. तर तो राऊंड जाहीर झाला झाण्या होण्यापूर्वी महाराष्ट्राची सुद्धा पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग जे आहे तर होऊ शकते. तो राऊंड पब्लिश झाल्यानंतर महाराष्ट्राचा पहिला राऊंड पब्लिश होऊ शकतो. थोडासा दोन ते तीन दिवस मागे राहील, परंतु एक सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान कदाचित महाराष्ट्राचा पहिल्या राऊंडचा पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट किंवा अलॉटमेंट लिस्ट जी आहे ती येऊ शकते. सो थोडक्यात जर रजिस्ट्रेशन जर म्हणलं आपण, हे कुठलं ऑफिशियल शेड्यूल नाही, पण जे अनुभव आहे त्या त्या आधारे जर सांगायचं झालं तर साधारण दहा अकरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राचे इंजिनिअरिंगचे सॉरी मेडिकलचे रजिस्ट्रेशन हे सुरू होतील आपल्याला असं सांगता येईल. आणि यासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतील तर हे पण आपण एकदा समजून घ्यावं. दरवर्षी नीटचे नीटसाठी जे ॲडमिशन होतात, नीटच्या माध्यमातून मेडिकलसाठीचे जे ॲडमिशन होतात, तर त्यामध्ये तुम्हाला नीटचा स्कोअर कार्ड हे लागतं, त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन आणि ॲडमिट कार्ड. तर बऱ्याचदा स्कोअर कार्ड आणि ॲडमिट कार्ड बऱ्याचदा अपलोड करावं लागू शकतं, ॲप्लिकेशनची फार काही डिमांड केली जात नाही. त्यानंतर विद्यार्थ्याचं आधार कार्ड या प्रोसेससाठी आपल्याला आवश्यक असतं. त्यानंतर कधीकधी म्हणजे आता लास्ट इयरला तर मागितले नाही, पण कधीकधी बँक डिटेल्ससुद्धा मागितले जातात. तर लास्ट इयरला तर काय डिमांड नव्हती केलेली, परंतु आपल्याकडं आपलं बँकेमध्ये खातं असावं विद्यार्थ्याचं, नसेल विद्यार्थ्याचं तर पालकाचं सुद्धा चालतं, म्हणजे बँक डिटेल्स टाकण्यासाठी. त्यानंतर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे की सी बी एस ई बोर्डचे जर मुलं असतील तर त्यांचं स्टेटमेंट ऑफ मार्क्स आणि बोर्ड सर्टिफिकेट हे वेगवेगळं नसतं, एकच असतं. त्याच्यावर डेट ऑफ बर्थचा उल्लेख असतो, तर ते स्टेटमेंट ऑफ मार्क्स चालेल. जे मुलं स्टेट बोर्डला शिकलेले आहेत त्यांचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे ज्याला आपण सनद म्हणतो, ती सनद त्यांना आवश्यक असेल. त्यानंतर बारावीचं मार्कशीट, त्यानंतर बारावीचं टी सी. आता ज्या मुलांनी कुठेतरी बारावीनंतर ॲडमिशन घेतलेलं होतं, मग ते B A first year, B B Com first year, B S C first year किंवा B B A, B S C B कशालाही घेतलेलं असेल, तर ते जर ॲडमिशन तुम्ही विड्रॉ केलेलं असेल तर तिथली फेलची किंवा पासची जी पण टी सी तुमच्याकडे उपलब्ध आहे ती सुद्धा ॲडमिशनला चालते. त्यानंतर विद्यार्थ्यांचे पासपोर्ट फोटोग्राफ जे की स्कॅन करून अपलोड करावे लागतात रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये, विद्यार्थ्याची साईन अपलोड करावी लागते. त्यानंतर कॅटेगरी वाईज जे जे मुलं ज्या ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात त्यासंबंधी सगळे डॉक्युमेंट्स लागतात. म्हणजे जर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा मुलगा असेल तर त्याला स्टेटच्या फॉर्मॅटमधलं E W E W S certificate लागेल. इतर कॅटेगरीमधले मुलं असतील तर त्यांच्या संदर्भाने caste certificate, validity, non creamy layer हे सगळे डॉक्युमेंट्स लागतात. लास्ट इयरपर्यंत वन इयरचं इन्कम हे फक्त मेन्शन करावं लागायचं किती इन्कम आहे, परंतु इंजिनिअरिंगच्या प्रोसेसमध्ये इन्कम सर्टिफिकेट अपलोड करावं लागलं.
त्या त्याचा विचार जर केला तर ते सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागेल असं आपण गृहीत धरू. कारण यावर्षी S E B C, E W S आणि ओ बी सीच्या मुलींनासुद्धा मोफत शिक्षण केलेलं आहे. इतर कॅटेगरीमधल्या मुलींना, रिझर्व्ह कॅटेगरीमधल्या मुलींना मुलांना पहिलेच दहा टक्के फीस आहे. त्यामुळं हे डॉक्युमेंट्स काही अंशी स्ट्रिक्टली चेक होऊ शकतात. तर हे इन्कम सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला अपलोड करावं लागेल. त्यानंतर एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल, कोणतीही कॅटेगरी असेल तर त्या केसमध्ये एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. एक डॉक्युमेंट जो आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा, तर तो फक्त एस सी एस टीला लागणार नाही. एस सी बी सी जे नव्याने मिळालेलं आरक्षण आहे आणि इतर जे रिझर्व्ह कॅटेगरीमधले मुलं आहेत त्यामध्ये मग N T one, N T two, N T three, V J N T, S B C आणि ओ बी सी या सगळ्या मुलांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट प्रोड्यूस करावं लागेल, त्यांच्याकडे ते उपलब्ध असावं. जर विद्यार्थी रिपीटर्स असेल तर त्या केसमध्ये त्यांना गॅप सर्टिफिकेट लागेल, जे ज्यांनी पहिला अटेम्प्ट मागे की मागच्या वर्षी दिला आणि यावर्षी रिपीट केलेलं होतं अशा मुलांना. जे विद्यार्थी ज्यांचे पॅरेंट्स हे आर्मी कोट्यामध्ये बिलॉंग करतात, म्हणजे D one, D two, D three या केसमध्ये, तर त्या त्या कॅटेगरीमधले त्यांचे पालकांचे जे D one, D two, D three certificate आहे ते लागेल, प्लस ॲडिशनली त्या पालकाचं डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला लागेल. त्यानंतर जे विद्यार्थी हँडिकॅप आहे, पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येतात, त्यांना संबंधित जे सेंटर्स शासनाच्या वतीनं दरवर्षी असतात त्या ठिकाणी जाऊन पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढावं लागेल. त्या संदर्भाची अधिकृत सूचना अजून उपलब्ध झालेली नाही आहे. जशी उपलब्ध होईल त्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ मी आपल्याला शेअर करेल. परंतु पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला या ठिकाणी जे जे मुलं पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट म्हणून ज्यांनी अर्ज केलेला होता नीट परीक्षा देताना आणि महाराष्ट्रातही त्यांना बी पी डब्ल्यू डीमधून जायचे, त्या मुलांसाठी हे आवश्यक असेल. त्यानंतर हिली एरिया सर्टिफिकेट, जे मुलं त्या त्या त्यांचं गाव, त्यांचं शिक्षण त्या हिली एरियाच्या रिजनमध्ये झालं आहे, तालुका प्लेसच्या आत झालं आहे किंवा तालुक्याला झालं आहे, तर त्यांना एक हिली एरियाचं सर्टिफिकेटसुद्धा आवर्जून लागेल. सो हे एवढे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तर सगळ्या मुलांना आवश्यक असतील. आता याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेटच्या संदर्भानं काही प्रश्न विद्यार्थ्यांचे येऊ शकतात की माझ्याकडं वन इयरचं आहे ते चालेल का, काही विद्यार्थ्यांकडे थ्री इयर्सचं काढलेलं आहे ते चालेल का, तर दोन्हीही चालतील, काळजी करू नका. अजून एक प्रश्न येऊ शकतो एस ई बी सी कॅटेगरीच्या मुलांच्या संदर्भाने. अगोदर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट एकत्र आलेलं आहे, part A caste certificate, part B non creamy layer. नंतर एक जी आर आला, ते सेपरेट काढा, काहींनी मग पहिलं ॲप्लिकेशन रद्द करून वेगवेगळे काढले, तर मग ते पहिले चालतील का नंतरचे चालतील, तर दोन्ही चालतील. आजच माझ्याकडं एक पेरेंट्स या संदर्भात येऊन गेले होते, तर दोन्ही सर्टिफिकेट जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला चालतील.
ज्या मुलांकडं कास्ट कास्ट व्हॅलिडिटी उपलब्ध नाही आहे, त्यांनी अर्ज केलेला आहे, तर ती अर्ज केलेली रिसिप्टसुद्धा त्यांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी चालेल. आणि विशेषतः एस सी बी सी कॅटेगरीमध्ये तर त्यांना भरपूर वेळ दिलेला आहे, पण इतर कॅटेगरीच्या मुलांनी ज्या वेळेस आपल्याला ॲडमिशनला जायचं आहे त्या दिवशी मात्र आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट्स उपलब्ध राहतील, याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. सो एक महत्त्वाची अपडेट होती की रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधी सुरू होईल, तर साधारण दहा अकरा तारखेच्या दरम्यान सुरू होऊ शकते. आणि रजिस्ट्रेशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतील त्याची डिटेल माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा डॉक्युमेंट जो सगळ्यांसाठी आवश्यक असतो तो म्हणजे अनेक्झर एच, म्हणजे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. हे तुम्ही याचा फॉर्मॅट तुमच्याकडे उपलब्ध झालेलाच असेल, त्या फॉर्मॅटच्या माध्यमातून एम बी बी एस किंवा बी एम एस डॉक्टरचं रजिस्टर्ड डॉक्टरचं जे सही शिक्का घेऊन ते मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही तयार करून घ्या, कारण ते सुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये अपलोड करावं लागेल. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.